शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025 साठी प्रभाग क्रमांक 7 येथे महायुतीचे उमेदवार सौ अनिताताई विजयराव जगताप, योगेश बबनराव गोंदकर तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांच्या प्रचाराचा मान्यवरांच्या आणि उपस्थित नागरिकांच्या हस्ते बस स्थानक समोरील दत्त मंदिर देवस्थान येथे नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी 7 नंबर प्रभागातील मतदार, नागरिक, महिला भगिनी यांनी मोठी गर्दी करत प्रचाराच्या शुभारंभाला हजेरी लावली. तर यानंतर भव्य प्रचार फेरी प्रभाग क्रमांक 7 मधून काढण्यात आली. यावेळी शिर्डीचे माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र गोंदकर, प्रकाश गोंदकर यांसह ज्येष्ठ नेत्यांनी हजेरी लावली. तर प्रभागातील नागरिक, महिला भगिनी आणि मतदारांना महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचे आवाहन करत शिर्डी नगर परिषद निवडणुकीत आमचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
आज भारतीय जनता पार्टी व महायुती यांच्या प्रभाग क्रमांक 7च्या नारळाचा शुभारंभ आज आम्ही इरिगेशन कॉलनी दत्त मंदिर येथून केला आहे. आणि जो नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब आणि शिर्डीतील जे भारतीय जनता पार्टीचे जेवढे ज्येष्ठ नेते आहे यांच्यावर ज्यांनी जो विकास केला, जे भारतीय जनता पार्टी या शिर्डी शहरामध्ये रुजवली, घडवली आणि मोठी केली, या भारतीय जनता पार्टीची आज मला उमेदवारी करण्याची संधी मिळाली. मी प्रथमतः नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करीन. आणि आज आमच्या प्रचार रॅलीचा शुभारंभ आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात <clears throat> महिलांचा मोठा सहभाग आहे, युवकांचा मोठा सहभाग आहे, माझ्या सर्व भावबंधांचा यामध्ये मोठा सहभाग आहे. आणि मला खात्री आहे की मी भारतीय जनता पार्टी व महायुतीचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येईन. हा फक्त विकासाच्या जोरावर हे इलेक्शन होणार आहे आणि यामध्ये आम्ही सर्व महायुतीचे उमेदवार निवडून येऊ. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने व महायुतीच्या वतीने शिर्डी शहरातील सर्व जनतेला एकच आव्हान करीन, हे इलेक्शन विकासाच्या मुद्द्यावर झालं पाहिजे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांनी जो शिर्डी शहरामध्ये विकास केला, शिर्डी शहर सुरक्षित ठेवलं, शिर्डी शहरातील ज्या मूलभूत सुविधा असतात, लाईट, पाणी आणि रस्ते या सर्व शिर्डी शहराच्या कानाकोपऱ्यापर्यंत गेलेल्या आहेत. हा सर्व विकास डोळ्यासमोर ठेवून आपण कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या सर्व उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करा अशी मी सर्वांना विनंती करतो.
दत्त मंदिरामध्ये शिर्डी नगर परिषदेचे उमेदवार अनिताताई जगताप तसेच योगेशजी गोंदकर यांच्या प्रचाराचा नारळ वाढवण्यात आला व प्रचाराला सुरुवात करण्यात आली. पूर्ण शहरामध्ये आपल्या सर्वांगीण विकास जवळजवळ झालेला आहे. जो उर्वरित विकास होणे बाकी आहे, साईबाबाच्या पुण्यभूमीमध्ये आपण सर्व सबका मालिक एक हा संदेश घेऊन प्रचाराचा नारळ वाढवत आहोत. सबका साथ सबका विकास या मुद्द्यावर आपली ही निवडणूक होत आहे. तरी आपले सर्व समाज बांधव, बंधू भगिनी यांनी आपल्या ह्या युतीच्या महायुतीच्या पॅनलला भरघोस मताने विजयी करावं एवढेच मी आवाहन आपणा सर्वांच्या साक्षीने करत आहे.
शिर्डी नगर परिषदेचा प्रभाग क्रमांक 7 अ आणि ब ह्या दोन्ही जागेसाठी प्रचाराचा शुभारंभ मोठ्या उत्साहात सुरू झालेला आहे. शिर्डीचा विकास आपले नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अविरत चालू राहण्यासाठी आणि जे जे शिर्डीच्या विकासासाठी जे आवश्यक कामं, उर्वरित कामं करून घेण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टी आणि युतीचे शिवसेनेचे उमेदवार निवडून देणं खूप गरजेचं आहे. शिवसेनेचे उमेदवार अनिताई जगताप, आपले दुसरे योगेश गोंदकर आणि नगराध्यक्षाचे उमेदवार जयश्रीताई थोरात यांना उमेदवार निवडून द्यावे असे मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो.
साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये आज इरिगेशन खात्यामध्ये दत्त मंदिराच्या मंदिरात आम्ही महायुतीने नारळ फोडलेला आहे आणि महायुतीचा विजय होणार आहे यात तीळ मात्र शंका नाही. माझ्या माता भगिनी आणि बंधूंचं आमच्यावर सर्वांचं प्रेम आहे, त्याच्यामुळे आमचा विजय नक्कीच होणार आहे. पण या निमित्ताने सांगू इच्छिते सर्व माता भगिनींना आणि बंधूंना की जो आपण मतदान करणार आहोत ते मतदान करताना विचार करून मतदान करावं. जे तुमचे कामं करणार आहेत त्या व्यक्तीला तुम्ही मतदान करावं. या निमित्ताने सांगू इच्छिते. आजच शुभारंभ झालेला आहे आणि आजपासून आम्ही प्रचाराची सुरुवात करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 7 नंबर प्रभागामध्ये आमचे मोठे बंधू योगेश भाऊ गोंदकर यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आलेला आहे. आदरणीय नामदार साहेब तसेच युवकांचे नेते सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व युवक आणि शिर्डी जनता पार्टीच्या वतीने आज प्रचारात आम्ही चालू केलेला आहे. मी सर्व नागरिकांना एवढीच विनंती करेन, सगळं आपलं पालनहार हे सुजयदादा विखे पाटील आहे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या तालुक्याचा विकास चालू आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या समोर कमळासमोरचं बटन दाबून आपल्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करून द्या.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स.
आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.